प्रीतम शेठ म्हात्रे यांच्या प्रचारानिमित्त उपस्थित असणारे सर्व व्यासपीठावरील 18 पगड 12 बलुतेदार यांचे प्रतिनिधित्व करणारे सर्व मान्यवरांना, तसेच माझ्या समोर बसलेल्या माता भगिनींना, बंधूंना विनोद साबळेचा मानाचा मुजरा. माझ्या आधी बऱ्याच वक्त्यांनी आपलं मार्गदर्शन केलेलं आहे, परंतु आज आपण 1-1.5 तास झाले बसलेले आहात, आणखी एका तास जाईल. परंतु एक लक्षात ठेवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस घटना लिहिली होती आणि दर 5 वर्षांनी निवडणुका ठेवलेल्या होत्या, त्याचं कारण असं की आपण जे लोकप्रतिनिधी निवडून देतो त्यांच्याबद्दल ते 5 वर्षात काय काम करतात त्याचं अवलोकन करण्यासाठी असतात. त्यामुळे आपल्याला 2-2.5 तास बसावं लागलं तरी हरकत नाही, कारण आपण पुढच्या 5 वर्षाचं आपले लोकप्रतिनिधी निवडणार आहोत. आणि म्हणून आज उलवे नोडसाठी मध्ये ही सभा होत आहे. आज आपण पाहिलं असेल की जवळजवळ इथे 3-3.5 लाख लोकवस्ती आहे, परंतु त्या सुविधा आहेत का? ज्या वेळेस सिडकोने हे नोड विकसित करायला घेतलं होतं त्यावेळेस पाणी, रस्ता हे जे मूलभूत प्रश्न असतील हे सिडकोने पुरवायला पाहिजे होते. परंतु मी ज्या करंजाडे शहरामध्ये राहतो तिथे सुद्धा आम्हाला अनुभव आहे की पाण्याचा प्रश्न खूप गंभीर आहे. मी तिथे त्याबद्दल बोलणार आहेच, परंतु इथे आल्यानंतर जेव्हा माहिती घेतली तर उलवे नोडमध्ये सुद्धा पाण्याचा प्रश्न खूप गहन आहे. मग मला सांगा, पाण्याचा प्रश्न असेल, रस्ते असतील, गटार असतील, मैदान असतील, या सुविधा देण्याचं काम सिडको जर का करत असेल मग त्यांना जा विचारण्याचं काम कुणाचं आहे? इथल्या सरपंचाचं आहे किंवा लोकप्रतिनिधीचं आहे? आज आम्हाला जेव्हा सांगितलं गेलं की राज्यात सरकार आहे, केंद्रात सरकार आहे, पण राज्यात सरकार असताना, केंद्र सरकार असताना तुम्ही त्या सिडकोच्या अधिकाऱ्यांना तुम्ही जा विचारत नाहीत का की आम्ही इथे शहरामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातूनच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून जर काही इथे राहायला आलेलो आहोत तर आम्हाला ज्या सुविधा पाहिजे होत्या त्या सुविधा देत नसतील आणि त्याचा जाब विचारण्याचं काम लोकप्रतिनिधींचं आहे. तर आता असणारे लोकप्रतिनिधी त्या संदर्भामध्ये पाठपुरावा करतात का, आपले प्रश्न सोडवतात का, याचा आपण विचार केला पाहिजे. आज प्रीतम शेठच्या बाबतीत बोलायचं झालं, खूप काय बोललं जातंय. कुणीतरी सांगतंय की प्रीतम शेठना असेच मतं खाण्यासाठी उभे केलेले आहेत, कुणीतरी सांगतात की ते बच्चा आहे, असं ऐकायला मिळतोय. परंतु प्रीतम म्हात्रे जर का बच्चा असते आणि प्रीतम म्हात्रेंना जर का तुम्ही असेच उभे केले असते तर प्रीतम जे एम म्हात्रे यांना घाबरून तुम्ही आणखी 2 प्रीतम म्हात्रे उभे केलेले नसते. हे का केले? कारण तुम्हाला प्रीतम जे एम म्हात्रे यांची धास्ती आहे. तुम्ही जे सांगतात ना की आम्ही एवढे हजारो कोटीची कामे केली, आम्ही एवढं केलं तेवढं केलं, मग तुम्ही समोरासमोर लढायला पाहिजे होतात ना. तुम्ही गनिमी कावा का करताय? कारण मी परवाच अजित पवारांचं एक भाषण ऐकलं होतं आणि त्यांनी सांगितलं की आम्ही लोकसभेमध्ये ज्यावेळेस तुतारी ही वापरली गेली होती अपक्ष म्हणून आणि आमचे साताराचे राजे छत्रपती संभाजीराजे थोडक्यात वाचले होते, म्हणजे हा तुम्ही गनिमी कावा करताय का? तुम्ही समोरासमोर लढायची जर का हिंमत दाखवता तर इथे का नाही समोरासमोर लढत? कारण तुम्ही घाबरलेले आहेत आणि प्रीतम म्हात्रे बच्चा नाही आहेत, ते सर्वसामान्य कुटुंबातले म्हणजे आमचे जे एम म्हात्रे साहेब हे उद्योगपती आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ते काम करत असताना पनवेलचे विरोधी पक्षनेते म्हणून अतिशय चांगलं काम करत असताना आज शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा ते काम करत आहेत. आज तुम्ही म्हणता प्रीतम म्हात्रेंनी काय केलं, तर प्रीतम म्हात्रेंनी जे म्हात्रे ट्रस्ट चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून माझ्या माहितीनुसार 3 शाळा आपल्या उरण विधानसभा मतदारसंघामध्ये केलेल्या आहेत. मला वाटतं चौक, वेशवी आणि मोरा येथे जे हायस्कूल सुरू केलेले आहेत. कारण आज आपण पाहिलं असेल तर महाराष्ट्रामध्ये ना तर देशामध्ये शिक्षण आणि आरोग्य हे दोनच क्षेत्र आहेत, त्या क्षेत्रामध्ये आपली पिळवणूक होते. आपल्या सर्वसामान्य कुटुंबातील पालकांना खऱ्या अर्थाने आपलं आयुष्य, आपली आयुष्याची पुंजी ही शिक्षण आणि आरोग्यामध्ये जाते. प्रीतम जे म्हात्रे यांनी काय केलेलं आहे की त्यांच्या इथे जे विद्यार्थी शिकतात त्यांना वार्षिक फक्त 7 ते 8 हजार फी आहे आणि आपण बाकीच्या ठिकाणी पाहिलं असेल तर लाखोची फी घेतात. मग प्रीतम जैन म्हात्रे यांच्याकडे जवळजवळ 2 ते 2.5 हजार जे पालक विद्यार्थी आहेत त्यांच्या पैसे वाचवण्याचं काम प्रीतम जैन म्हात्रे करतात की नाही, ही खऱ्या अर्थाने लोकसेवा आहे. आज त्यांच्या माध्यमातून पाहिलं असेल शेकडोच्या वरती त्यांनी आरोग्य शिबिर घेतलेले आहेत. का तर आज आरोग्य क्षेत्रामध्ये तुम्ही जाताना कुठल्याही हॉस्पिटलला जात असताना आपले जे पैसे जे पुंजी आहेत ती तिथंच रिकामी होते. शिक्षण क्षेत्रामध्ये आयुष्य जातं आपल्या पालकांचा आपल्याला शिकवता येईल. त्यामुळे त्यांनी जो विडा उचललेला आहे प्रीतम म्हात्रेंनी, जो जे म्हात्रेंनी जो विडा उचलला होता सामाजिक क्षेत्राचा, त्याच माध्यमातून ते सुद्धा करत आहेत. आज आपण महाराष्ट्राची परिस्थिती पाहिली असेल तर गेल्या 5 वर्षामध्ये अतिशय बिकट आहे. आज महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचं हे काम भारतीय जनता पार्टी करत आहे. आपण मगाशी महेशजींनी उल्लेख केला की खरोखर मराठा आरक्षणामध्ये आम्ही काम करत असताना गेले 20 वर्ष आम्ही काम करतोय, परंतु असं सरकार कधी पाहिलं नाही की ज्यांनी आमचे जरांगे पाटील साहेब ज्यावेळेस आंदोलनाला बसले होते आणि आंदोलनाला बसलेले असताना तिथे भाऊ कीर्तन चालू होतं, कीर्तन चालू होतं, आमच्या माय भगिनी ते कीर्तन करत होते आणि तिथे जो लाठी हल्ला केला आणि आमचं जेव्हा रक्त सांडलं तेव्हा महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा वादळ निर्माण झालं आणि त्या वादळाने कशा प्रकारे इथं महाराष्ट्र हादरून सोडला होता. परंतु एकच आम्ही केलं तरी सुद्धा, कारण महाराष्ट्रामध्ये राहत असताना मराठा समाज इथं मोठ्या भावाची भूमिका घेतो आणि त्यामुळे कुठलाही अराजक किंवा विध्वंसक न करता शांततेच्या माध्यमातून जे आंदोलन केली आणि त्या माध्यमातून आम्हाला जे जे मिळालं ते घेतलेलं आहे. परंतु वाशी येथे आम्ही जेव्हा लाखोच्या संख्येने आलो आणि तिथे आम्हाला जेव्हा तो GR काढला होता आणि त्याच्या माध्यमाची फसवणूक झालेली. त्यामुळे महाराष्ट्रातला मराठा समाज यांनी लोकसभेमध्ये ताकद दाखवलेली आहेच, पण विधानसभेमध्ये सुद्धा ताकद दाखवणार आहेत की तुम्ही जर का आम्हाला फसवलं, आज 40 वर्षाचा आमचा लढा आहे, आजपर्यंत तुम्ही आम्हाला फसवलेलं आहे भले, पण आज पुन्हा एकदा मराठा समाज यामुळे ना आघाडीकडे आहे ना युतीकडे. आज आम्ही ज्या विचार केला, आमचे प्रीतम जे म्हात्रे इथे उभे आहेत, त्यावेळेस मला असं वाटलं की हो, खऱ्या अर्थाने हे आमचं एक त्रयस्थ नेतृत्व आहे जे आपल्या सर्व उरणवासियांना इथे न्याय देईल आणि त्याच्यामुळे मी त्यांच्या सोबत आहे. आजपर्यंत मराठा समाजाने कुणाला पाठिंबा दिलेला नाहीये. कुणीतरी सांगितलं गेलं का इथे पाठिंबा, तर तो अधिकार आम्हाला कुणाला नाहीये. आम्ही व्यक्तिशः मला असं वाटलं की खरोखर प्रीतम जे एम म्हात्रे हे या उरणचा विकास करतील. कारण आपण जर का पाहिलं असेल तर उरण विधानसभा ही औद्योगिकदृष्ट्या म्हणजे JNPT पासून जर का खालापूरपर्यंत आपण पाहिलं असेल तर हजारो कारखाने इथे आहेत, परंतु त्याच तोडीने पाहिलं असेल तर लाखो आपले बेरोजगार इथे आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारच्या नोकऱ्या मिळत नाही. आणि मग त्यासाठी स्थानिक नेतृत्व काय करतोय, तर जसं आता सचिनजींनी सांगितलं की प्रीतम शेटनी ज्याप्रमाणे एअरपोर्ट अथॉरिटीमध्ये इथे जेव्हा एअरपोर्ट येतोय तर येत असताना काही लोक सांगतात की आमच्या मीटिंग झाल्या, आम्ही हजारो तरुणांना नोकरी देणार आहोत. अरे पण कसे देणार आहात? तिथे जे जॉब उपलब्ध आहेत त्याचं मार्गदर्शन केलं पाहिजे की नको? तर जे एम म्हात्रे चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून तिथे मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांनी मुंबई एअरपोर्टला जर का 40-45 लोकांना नोकऱ्या दिल्या असतील तर निश्चितच आम्हाला विश्वास आहे की हजारो आमच्या स्थानिक नागरिकांना इथे नोकरीचं काम प्रीतम म्हात्रे हे करतील, प्रीतम म्हात्रे हे करतील याचा विश्वास आम्हाला आहे आणि म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. आज आपण पाहिलं असेल की इथं मी आता बसल्या बसल्या भाऊ एक लक्षात आलं, इथून ट्रेन जाते, परंतु ट्रेन जात असताना त्याची फ्रिक्वेन्सी किती आहे तर अर्धा तास. विश्वास आम्हाला आहे आणि म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. आज आपण पाहिलं असेल की इथं मी आता बसल्या बसल्या भाऊ एक लक्षात आलं, इथून ट्रेन जाते, परंतु ट्रेन जात असताना त्याची फ्रिक्वेन्सी किती आहे तर अर्धा तास. आज 3 लाख जर का लोकसंख्या इथं राहत असेल तर इथे जे आलेले आपले बांधव आहेत ते मुंबईला नोकरीसाठी जात असतील तर किमान पनवेल येथे आपण पाहिलं तर जवळ 10 मिनिटांनी जर का तिथून ट्रेन जात असतील तर इथे आपल्याला सुद्धा 10 मिनिटांनी ट्रेन जाण्याचं काम कुणाचं होतं? हे पाठपुरावा कुणी करायला पाहिजे होतं? त्यांची राज्य सरकार, केंद्र सरकार त्यांनी करायला पाहिजे होतं ना, पण ते आज करतात का? तर नाही. माझ्या उलव्या नोडमधील बंधू भगिनींना माझं आव्हान आहे की आज प्रीतम म्हात्रे हे आपल्या भागातील, आपल्या गावातील, आपल्या शहरातील आहेत, कारण इथले ते स्थानिक कोपर या गावचे आहेत आणि म्हणून उलवेवासियांची एक जबाबदारी आहे, पूर्ण गव्हाण जिल्हा परिषद वॉर्डची जबाबदारी आहे की आपल्या मातीतील आपला माणूस जो आपल्याला 12 महिने 24 तास उपलब्ध होऊ शकतो त्याच्या पाठीशी आपण जर उभे राहिलो तर निश्चितच विजय हा प्रीतम म्हात्रे यांचा होणार आहे. आणि म्हणून उलव्या नोडमध्ये किंवा या एरियामध्ये 51-52 हजार जर का वोटिंग असेल तर कमीत कमी 30,000 वोटिंग आपण प्रीतम जे एम म्हात्रे यांना दिली पाहिजे.
तरच आपला विजय होणार आहे. त्यामुळे आपल्या घरातील आपला माणूस आज त्यांच्यासोबत त्यांचे वडील स्वतः इथे हजर आहेत. त्यांनी एकच स्वप्न बघितलेलं आहे की मी आजपर्यंत हजारो कामं केले असतील, लाखो लोकांना कामधंदा दिला असेल, पण आज माझा पुत्र आहे, त्याला मी समाजासाठी इथे आमदार करतोय का? तर त्यांना कुठलाही मोठेपण नकोय, का त्यांना कुठली संपत्ती कमवायची गरज नाही. आज ते मोठे उद्योगपती आपल्या भागामध्ये हे सगळ्यांना माहिती आहे. तर एक या जनतेचा सेवक झाला पाहिजे आणि सेवा करण्यासाठी ते आपल्याला देतात. आणि जाता जाता, कारण खूप उशीर झालेला आहे, जाता जाता एवढंच सांगेन की उरणची एक परंपरा, हे उरणवासी आहेत ना, हे उरण मतदारसंघ हा भगवान श्रीकृष्णाचा भक्त आहे. आणि त्यांनी एकच आज या 15 वर्षामध्ये एकच त्यांनी भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेलं आहे गीतेमध्ये की परिवर्तन हा संसाराचा नियम आहे. आणि वारंवार आपण पाहिलं असेल की 2009ला एक आमदार होते, त्यानंतर 14ला वेगळे आमदार होते, 19ला वेगळे आमदार होते. आणि आपण जर का पाहिलं असेल तर तिघांच्या मध्ये फाईट आहे. तर प्रीतम शेठ परिवर्तन होत असताना 2024ला आमचे प्रीतम जे म्हात्रे हेच आमदार होणार आहेत ही खात्री इथं व्यक्त करतो. परंतु गाफील राहू नका, गाफील राहू नका, कारण कशा पद्धतीने आता निवडणुका होतात ते लक्षात घ्या. आणि मी पुन्हा एकदा सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 5 वर्षामध्ये निवडणुका ठेवलेल्या आहेत. त्याचं कारण असं आहे की आपले जे आपण लोकप्रतिनिधी निवडून देतो ते आपले काम करतात की नाही. जर का आपले काम होत नसतील, उलवे शहर खऱ्या अर्थाने पाण्याचा प्रश्न इथं खूप गंभीर आहे. तो पाण्याचा प्रश्न पण जर का कोण सोडत नसेल तर आपला स्थानिक जे आमदार असतील, जे प्रीतम जे म्हात्रे, हे आपला प्रश्न सोडतील. त्यामुळे आपण आपल्या बोटाचं, कारण आपल्याकडे ताकद नसतो. एकदा एखादा आमदार निवडून आला, खासदार निवडून आला तर आपण त्याला काही करू शकत नाही, जाब विचारू शकत नाही. फक्त 5 वर्षांनी हे बोटाची ताकद आहे, हे बोट आहे आपलं. हे बोट आपण जर का योग्यरित्या वापरलं आणि बॅलेट पेपरवरती 6 नंबरला प्रीतम जे म्हात्रे यांच्या समोर शिटीचा बटन आपण दाबून आपण त्याला निवडून द्यायचा आहे. फक्त भाऊ तुम्हाला एकच आश्वासन देतो जाता जाता की गेल्या वेळेस सुद्धा मी शिटीचा प्रचार केला होता आणि शिटी निवडून आणली होती. आता उमेदवार बदललेला आहे, पण या वेळेस सुद्धा शिटीचा प्रचार आणि शिटी निवडून आणणार आणि प्रीतम जे म्हात्रे यांना आमदार करणार, एवढंच बोलताना माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.